आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ती त्यामुळे सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला. तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आलाय तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटीले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो, ज्याला जे करून दाखवावं लागतं.
सर, दादा, मला असं म्हणायचं आहे की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला?
मी काय सांगितलं भैया, मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय. हा, याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही, कोणत्याच म्हणतो. ज्यावेळेस आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा हो तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कसला बी असो, तो कोणी पण असो, अपक्ष असो, काही पण असो, ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते. बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं, हे कसं जमल, हे कसं जमल? एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला, माझ्या मराठ्याला माहिती आहे शब्द सुटला की सुटला. हा, मी बदलत नाही पुन्हा. समाजावरती मदार दिली, मराठ्यांना बाप ठेवले, मराठ्यांना मालक ठेवले, तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत. या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. असू द्या कोणाला बी माहित नाही मला, मराठेच. आम्हाला काय सोर्स होता नाही कोणाचं. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय, ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळते. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का 81% मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील, लेकराच्या बाजून स्वतःचे. पोरगन पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाऱ्याला दिलंय, पडणारे पडले, मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघांचं अभिनंदन तर करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना, काय त्यांना काय मतदान केलेलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मतं घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं. पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू, हा, नाही तर तू म्हणशील मी पडलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं.
आणि निवडून येणाऱ्याने म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग 5 वर्ष काही गुतत नाही. त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं, त्याच्या मदतीला जायचं, डोक्यात लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकटात उभा आहे आणि माझ्यावर संकटात मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. मराठ्याच्या नादी नाही लागायचं. मीच मोकळा सोडलाय मराठा. आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला, जाणारच आता पुन्हा एका जागेवर येणार.
आता 204 आमदार निवडून आहेत मराठा समाज, ते आरक्षण देतील आणि पुढच्या आंदोलनाची काय दिशा आहे?
मी मागच सांगितलं 204 आलेत का आणखीन कमी जास्त असतील, मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले 204 बरोबर ना, पहिल्यांदा एकदम कमी होती, जसे की लोकसभेला बाबा 14-15च होती, 32ला गेले. आता एकदम कमी होते वाटतं, काय 150-150 होते, आता 204 झाले. गर्वच आहे ना, स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा. अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी. आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ती टंबळ सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला, तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आलाय तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटिले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी. इकडं कुठं घडतो तो मराठ्याकडं, मराठ्याचं तो पुरे हायात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एका दिवशी. इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्ताडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत येत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हायात जाईल सगळी. मराठा शोधिने शोधिनात काहीतरी शेंगा ठोकीत तू आपले बुळबुळ बुळबुळ देते ते सोशल मीडियाला टाकून. तर मला वाटतं त्याने तुम्ही जिंकता. ते सोशल मीडिया वेगळी असते. माझ्याकडे उमेदवार होता, आता सांगत नव्हतं पण सांगतो होता ये. तेव्हा म्हणला मलाच तिकीट पाहिजे. यायला म्हणलं भाऊ कमून पाहू पण. तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या 2-4 जणांचे, आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का, कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या. म्हणलं ह्यो कोणचा सर्वे भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचा, तू तो येतोय ऐकणारे 100-200 बिडीशीन त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय? फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं, त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं, भुयार पाडायला लागतं. भुयार कळतं म्हणलं तुला? आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात, ते बी तुला कळत नाहीत. आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या, फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का? ते का मतदारसंघात टाकते का? नाही ना. तसं हे फेसबुकला टाकीत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारी भरला, सहभाग येतो एकाच्या, ते पडलं ते राशीनी.
काय तू असे कोणता पॅटर्न आहे असला? आमचा पॅटर्न मुळे निवडून आले. काय पॅटर्न फाटर्न रे? आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन आणि उगाच एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय? तू काय हे झाले काय? काय उगाच शेंगा सोडीत.
ओके.
चलो, धन्यवाद.
दादा.
अर अरे हिंदीचं मग नाही जमत भाया.
मी हिंदीत विचारतो, तुम्ही मराठीत बोला ना, मी हिंदीत विचारतो.
म्हणजे हुकत आहे, जमायला असं नाही.
तुम्ही बोला मराठीत, मी हिंदीत विचारतो.
हा, हुकतय हुकतय.
फक्त द्या.
अरे हुकतय, बाकी काही नाही.
एकच मिनिट, एकच प्रश्न.
अरे लय बेकार होत रे.
तुम्ही मराठी बोला ना तुम्ही.
हा, मग जमलं.
मी हिंदीत विचारतो, तुम्ही फक्त.